Shri Swami Samarth. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना पाठीशी स्वामी, मग कशाचीही खंत नाही. स्वामींच्या सुंदर आणि गोड नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं निश्चितच आजचा दिवस तुमचा आनंदाचा जाईल. तसेच यापुढे येणारा प्रत्येक दिवस हा तुमचा आनंदाचा आणि सुखमय आणि समाधानाचा असणार आहे. आजचा हा व्हिडिओसुद्धा सुंदर होणार आहे. तसेच आजच्या व्हिडिओला व्हिडिओ तुम्हाला बरेचसे काही शिकायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत ऐका. प्रत्येक स्वामी संदेश हा तुम्हाला काहीतरी शिकवून जात असतो. आपल्याला स्वामींचे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करण्याची गरज आहे. प्रत्येकाने जसा वेळ मिळेल त्याचप्रमाणे स्वामी संदेश ऐकायला हवा. हा स्वामी संदेश तुमच्यासमोर येतो हा केवळ योगायोग नसून स्वामींनी तुमच्यासाठी एक योजना आहे. या माध्यमातून स्वामी तुम्हाला एक संधी देऊ इच्छित आहेत. त्यामुळं त्या संधीचं सोनं करणं, त्या संधीचा सन्मान करून आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ यांना वंदन करून आजच्या संदेशाकडे वळूया. आता ज्यांनी चौदा नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात सांगू इच्छितात की अरे तू जास्त विचार करू नकोस, तू जास्त विचारात गुंतून जाऊ नकोस. ज्या गोष्टीच्या पाठीमागे तू सतत धावत आहेस ना, जरा थांबव, थोडी विश्रांती घे. खूप गोष्टी उराशी कोठाळून बसला आहेस तू, त्याचे पास हळुवार सोडव. म्हणजे काय हवं आहे आणि काय नको आहे, काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे समजायला तुला मदत होईल. अरे जेवढ्या गोष्टी तू हातात धरून ठेवण्याचा प्रयत्न करशील तितक्याच त्या लवकर तुटतील. मग त्या वस्तू असो किंवा नाती, वेळीच जर सोडल्या नाहीत तर त्या सर्वांची होईल माती. म्हणून जे करशील ना ते मनापासून कर, निरपेक्ष भावनेने कर, मगच तुला खरं सुख काय आहे ते अनुभवता येणार आहे, त्याचा भोग तुला घेता येणार आहे. अरे तुला यशस्वी व्हायचं आहे जीवनामध्ये, ठाऊक आहे आम्हाला आणि तू होणार आहे हा विश्वास आहे आम्हाला. आयुष्य जगत असताना तू अध्यात्माची वाट धर. तू काय करतो, तुला काय करायचं आहे, तू का करत आहेस हे सगळं शिकण्याचं शिकवण्याचं काम अध्यात्म करतं. तू अध्यात्माची जोड धर आणि आयुष्याची दोरवड, मग बघ तुझं आयुष्य कसं प्रकाशमय होतं ते. अध्यात्म तुला नेहमी चांगलं काय वाईट काय यातला भेद काय असतो ते शिकवते. जगामध्ये सर्वात शक्तिशाली अध्यात्म आहे. योग्य काय अयोग्य काय यातील भेद अध्यात्म तुला दाखवेल, आमच्याशी एकरूप होण्याचा मार्ग तुला दाखवेल आणि तुझे मन स्वामीमय होईल.
आणि तुझे जीवन सुखी आणि समृद्ध होईल. आणि शेवटी तू स्वामी तुझ्या सदैव पाठीशी उभे राहतील. स्वामी तुला नेहमी सांगतील, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी चौवेचाळीस नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात, अरे जीवनामध्ये सुख आणि दुःख यामध्ये जास्त काही अंतर नसतं. तुझ्या मनाला जे भावतं त्याला सुख मानतात आणि तुझं मन ज्याला स्वीकारत नाही त्याला दुःख म्हणतात. सुख आणि दुःख यांना बाहेर शोधण्यापेक्षा तू तुझ्या मनामध्ये शोध. तू ठरवलं तर सुखी होशील, नाहीतर कायमचा दुःखी होशील. ऐकून घ्यावे एवढे हलके दुःख कोणाचेही नसते आणि बोलता यावे एवढी हिंमत ही कोणाचीच नसते. म्हणून दुःख मनात न ठेवता जगायला शिकावे माणसाने. दुःखाचे गणित फारच अवघड आहे. हे तर खरं दुखणं आहे. हे दुखणं सोडायला शिक, तेव्हा कुठे सुख तुला अनुभवता येणार आहे. अरे आयुष्यात तू कधी निराश होऊ नको. जिथे दुःखाची गर्दी जास्त असते तर थोड्याच अंतरावर सागरा एवढं सुख तुझी वाट पाहत असतं. निर्णय चुकले की आयुष्य चुकते. जीवनात येणाऱ्या संधी गमवाव्या लागतात. म्हणून निर्णय चुकल्याशिवाय आयुष्य जगण्याची मजा येत नाही. म्हणून निर्णय चुकला तरी चालेल, पण निर्णय घेतला पाहिजे. कारण निर्णय न घेता जर तुम्ही बसून राहिलात तर त्याचं दुःख जास्त असतं, ते पचवता येणार नाही. म्हणून आम्ही तुला सांगतो, निर्णय घ्यायला शिक. आमच्यावर विश्वास ठेवून तुझे कर्म चांगले कर, भक्तीचा मार्ग धर. तू जर स्वामी समर्थांचा खरा भक्त असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट टाक. मग बघ तुझ्या जीवनामध्ये कसा एक नवा अध्याय सुरू होतो. ते तुझा चुकलेला निर्णयसुद्धा बघ मग आम्ही कसा बरोबर करतो ते. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत. आता ज्यांनी चोपन्न नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात की प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं. कधी योग्यता नसतानाही मिळते तर कधी चूक नसतानाही निघून जाते. म्हणूनच असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. मातीत पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते, हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसतं. म्हणून लहान लोकांना कधीच लहान समजण्याची चूक करू नका. कधीच अहंकारामुळे तुमची मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात. म्हणून आकाशात उंच भरारी घेण्याचे स्वप्न पहा, पण पाय मात्र जमिनीवरच ठेवा. मग आम्ही तुम्हाला सांगू की तू जर आमचं बोट पकडलं आहेस तर आम्ही तुझा सारथी झालो आहोत. तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना आम्ही परतवून लावू.
श्री स्वामी समर्थ. तुझ्या जीवनामध्ये येणारे प्रत्येक संकटांना आम्ही परतवून लावू. इतिहासात आमची ख्याती आहे. ज्याचा मी सारथी झालो त्याचा विजय निश्चित आहे. तुझे जर कर्म चांगले आहे तर तू कायमचा कायमच आमचा लाडका आहे. घाबरतो कशाला? आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही तुझे काही कधीच अहित होऊ देणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, आत्तापर्यंत तुम्ही जर आपल्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, यामुळं आमचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच आत्तापर्यंत तुम्ही जर स्वामी समर्थांचे सारामृतचे अध्याय वाचले नसतील तर कृपया आपल्या चॅनलवरती पाठीमागे जाऊन पहा. ओल्डमध्ये श्री स्वामी समर्थ सारामृतचे एकवीस अध्याय आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही पठण करा. तसेच तुमच्या कुठल्याही अडचणींना स्वामीपर्यंत पोहोचा आणि एक संपल संकल्प मनात धरून स्वामींची सेवा करा आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं सुखमय होतं आणि तुम्हाला जे हवं आहे, तुम्ही जे मागितलं आहे ते स्वामी कसं पूर्ण करतात, कसं तुमचं ध्येयप्राप्ती करून देतात आणि कसं तुम्हाला सुखी करतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.